हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर बघा इकडे मी चहाचा मसाला बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी सर्व काही साहित्य घेतलेले आहे, ते बघू शकता तुम्ही. शोफ आहे, काळी मिरी आहे, लवंग आहे थोडेसे आणि दालचिनी आहे, विलायची आहे आणि जायफळ आणि सुंठ असं काही सात सामग्री आहे सर्व. आणि बघा त्यांना आता आहे ना थोडंसं कढईवरती ना असं गरम करून घेते, जास्त पण नाही भाजायचं आहे, असं मीडियम गॅसवरती ना पाच दहा मिनटं एकदम कमी गॅसवरती फक्त आपल्याला ते मसाल्यांना ना गरम करायचे. बघा छान असे मस्त ते लवंग मिरी मी दालचिनी सर्व काही भाजून घेतलं. आणि इकडे शोफ आहे ना ती थोडी दोन चमचे जास्त घ्यायची सर्व सामग्रीपेक्षा, आणि ती पण मी भाजून घेतली. विलायची टाकली इकडे. आणि इकडे सुंठ आणि जायफळ आहे ना ते जाडसर कुटून घेते, कारण ते मिक्सरमध्ये ना वाटलं जाणार नाही त्याच्यामुळे, आणि ते काही भाजायचं नाही आहे. बघा असं जाडसर कुटून घेतलं मी छान. आणि आता आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काही बघा सर्व मी तुम्हाला एकत्र करून घेते. आणि बघा एकत्र केल्यानंतर किती सारा मसाला झाला ना, आणि खूप छान सुगंध येत होता. ते मसाले भाजले त्याचा पण दालचिनीचे मोठे मोठे तुकडे होते ना ते पण थोडे हाताने मी तोडून घेतले. आणि छोटे करा मिक्सरच्या भांड्यात ते काही जास्त लवकर वाटले जात नाही आणि छोटे केले तर लवकर वाटले जातात. बघा आता मिक्सरच्या भांड्यात मी सर्व काही मसाला आहे ना वाटून घेतला. बघा तुम्हाला दाखवते. बघा किती छान इतका सुगंध मस्त येत होता पूर्ण मसाल्याचा. आणि मग डिशमध्ये मी काढून घेतला थंड होण्यासाठी, कारण गरम होता, गरम मसाला भरायचा नाही, खराब होऊन जातो. आणि हा एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचा, तर आपल्याला महिना दीड महिना चालतो एवढा मसाला. तर बघा किती छान असा मसाला झालेला आहे एकदम रेडी, आणि सुगंध खूपच छान येत होता. आणि मग बघा मी एका बरणीमध्ये भरून घेतलेला आहे. आणि आता चहामध्ये दोन कप चहासाठी ना एवढा काही मसाला मी टाकला, तर खूपच छान चहा पण झाली होती, सुंदर अशी टेस्टीला खूप छान लागली म्हणजे मसाल्याची. आणि तर चला आजचा चहाचा मसाल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा, लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.